नमस्कार, आता आपण पाहत आहोत पंढरी महात्म्य अध्याय 9वा. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेश दधानम गवां बृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आता आपण अध्याय 9 आणि 10 एकत्रित बघणार आहोत. पहिला त्याचा सारांश ऐकूया. श्री गणेशाय नमः. या अध्यायात श्रीधर स्वामी श्रोत्यांना त्या बिंदुस्थानाबद्दल अधिक माहिती, अशी महत्त्वपूर्ण माहिती सांगतात. त्यांनी सांगितलंय बघा मागच्या वेळी बिंदुस्थानाबद्दल कसं मूळ पंढरपूरच एक यंत्राकृती आहे आणि मग या बाजूला पुंडलिका आणि त्याचं ते आई वडील ते स्थान आहे, एका बाजूला रुक्मिणीचं स्थान आहे आणि मध्यंतरी जो भाग आहे त्याला बिंदुस्थान म्हटलेलं आहे. भगवान शंकर पार्वतीस म्हणाले, हे देवी, मी आधी तुला त्या बिंदुस्थानाच्या त्रिकोणाची माहिती दिली. त्यावर एक आणि एक षटकोन, त्या षटकोनाच्या वर एक अष्टकोन यंत्र आहे, ज्याच्यावर मध्यस्थानी बिंदुस्थान हे मुख्य स्थान आहे. हे बिंदुस्थान भूमीत गुप्त आहे, तसेच ते एक कोस विस्तीर्ण आहे. ते अतिउत्तम आणि अत्यंत तेजोमय आहे. तेच या भूलोकीचे वैकुंठ आहे. म्हणजे ते बिंदुस्थान असं आपल्यासारख्याला डोळ्यांनी दिसणार नाहीये. देवाचे निवासस्थान हेच आहे. या मंदिरास हिऱ्याचे खांब आहेत, त्याचे तळखडे हे पोवळ्याचे आहेत, त्याला सोन्याच्या तुळया आहेत. म्हणजे जे गुप्त आहे बिंदुस्थान एक कोसाचं आणि जिथलं हे सारं वर्णन आहे, खऱ्या मंदिराचं नाही आहे. ते हेमाडपंथी पद्धतीचं पाषाणाचं बांधलेलं मंदिर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. या मंदिराला मात्र हिऱ्याचे खांब आहेत, तळखडे आहे ते पोवळ्याचं आहे, म्हणजे खालचं जे लादी आहे ती पोवळ्याची आहे. सोन्याच्या तुळया आहेत, पाचूच्या किलच्या आहेत, म्हणजे खिळे कशाचे, पाचूचे. या मंदिरास चारी दिशेस चार महाद्वारे असून त्यांना रत्नाची तोरणे आहेत. त्या प्रत्येक द्वाराशी जय विजय आणि क्षेत्रपाल आहेत. पूर्व दिशेस ऐरावतावर विराजमान असलेला इंद्र, दक्षिणेस प्रत्यक्ष यमराज, पश्चिमेस वरुण तर उत्तरेस कुबेर स्वतः उभे आहेत. याच्या मध्यस्थानी सहस्त्रदल कमल असून त्यात रत्नजडित सिंहासनावर श्री चतुर्भुज नारायण हे लक्ष्मीसह विराजमान आहेत. त्यांनी विद्युल्लतेप्रमाणे तेजस्वी असलेला पीतांबर, म्हणजे विजेसारखा तेजस्वी पीतांबर नेसलेला आहे. हजार दळाचं कमळ आहे, त्यात ते मध्यामध्ये एका रत्नजडित सिंहासनावर लक्ष्मी समवेत राहिलेले आहेत. त्या सर्वांग सुंदर श्रीहरीच्या मस्तकी लखलखता मुकुट असून कानी कुंडले तळपत आहे. गळ्यात वैजयंती माला आणि कौस्तुभमणी आहे. या श्रीहरीचे कमलनेत्र अत्यंत सुंदर आहेत. त्याच्या चरणापासून गंगा वाहते आहे.
त्याच्या सर्व सौख्यदात्री अशी महालक्ष्मी ही देवी आहे. या देवाच्या भोवती अष्टकोनात अष्टदिक्पाल उभे आहेत. म्हणजे 8 दिशाचे राखणदार असतात ते दिक्पाल आहेत. अष्टभैरव आहेत ना, तसं. भूलोकीच्या या वैकुंठ स्थानातील गुप्तदेवाचे पूजन हे त्या भूमीवरील श्रीहरिपूजनाबरोबरच खालीही घडत असते. श्रीच्या पूजनानंतर लक्ष्मीची व इतर भैरव क्षेत्रपाल यांचीही पूजा करावी. हे पूजन शास्त्रोक्त आणि योग्य क्रमाने व्हावयाला हवे तरच त्यास अर्थ आहे. अन्यथा पूजेचा प्रसाद न लाभता उलट दोष लागतो. म्हणजे आपण फक्त विठ्ठलाचं दर्शन घेतलं की आपल्याला वाटतं कृतकृत्य, पण नाही. त्यानंतर लक्ष्मी म्हणजे रुक्मिणीचं घेतोच आपण दर्शन, आणि मग अष्टभैरव आहेत क्षेत्रपाल, त्यांचं पण पूजन आहे. खरं क्षेत्रपालाचं राखणदाराचं दर्शन आधी असतं, मग मूळ मालक आपल्याला भेटतो. हे पार्वती सखे, हे बिंदुस्थान अत्यंत गुप्त असून तेच माझे खरे विश्रांतीचे स्थान आहे. कारण माझे उपास्य दैवत ह्या भूमीत लक्ष्मीनारायणाच्या रूपात गुप्त रूपाने तर वरती विठ्ठल रुक्माईच्या स्वरूपात आहे. श्री गणेशाय नमः. शिव म्हणे पार्वती लागून, पूर्वी यंत्र सांगितले त्रिकोण, त्यावरी असे षटकोन अष्टकोन त्यावरी, त्यावरी षोडशवर्ण मध्ये पीठ बिंदुस्थान, तेथीचे ऐक महिमान सावध होऊनी एकचित्त. बिंदुतीर्थ गुप्त भूमी माझी आहे सत्य, एक कोस आहे सत्य विवर विस्तीर्ण माझी असे. ते अतिउत्तम स्थान तेजोमय प्रकाशमान, नाना वृक्ष लागले सघन वैकुंठ भुवन साक्षात. जांबूनद दिव्य सुवर्ण नाना रत्नी प्रभागन, मुख्य आहे देवस्थान बिंदू तीर्था अंतरी. पवळ्याचे तोळंबे स्वयंभ, वरी हिरयाचे शोभती स्तंभ, निळ्याची उथाळी स्वयंत्र सूर्यतेज झाकोळले. सुवर्णाचे तुळवट चंड, गरुड पाचूच्या किलच्या प्रचंड, माणिकाचे दांडे सुज्जड झळकताती सूर्यतेजे. मणिमय चारी द्वारे तोरणे जडित प्रकाश करे, सूर्यचंद्रा ऐसे तेजाकारे चर्या ऐशी सोज्वळ. प्रतिद्वारी क्षेत्रपाळ जय विजय गणपाळ, ऐरावतारूढ देवपाळ पूर्वद्वारी उभा असे. दक्षिणद्वारी रक्षण यम दंड धरला हाती भीमे, पश्चिमे वरुण उत्तम नागपाश धरुणी उभा. उत्तर दिशे कुबेर वसुसहित राखे द्वार, नारदादिक तुंबर गायन सुंदर करताती. मध्यभागी सहस्रदल कमळे प्रभेऊनी सोजवळे, कर्णिका परमतेजाळे तेजाकार झगमगीत. त्या कमळाचे मध्यप्रांती चंद्रकळा जेथे तपती, त्या माझी रत्ना सिंहासन द्युती अग्निवर्ण शोभतसे.
तया माझी पूर्ण ब्रह्म सच्चिदानंद मेघश्याम शंख चक्र गदा पद्म चतुर्बाहू शोभतसे. विद्युळताचे मेळ तैसे पीत वसन ते जाळ उतरी वस्त्राचा झळाळ मुक्त पदर रुळती पै. किरीट कुंडले मंडित निळजी मूत वर्ण भगवंत सरळ नासिक विराजित विकासित पद्मनयन परमशोभत मुखचंद्र वैजयंती मनोहर कौस्तुभ श्रीवत्स सुंदर जडित मुद्रिका दशांगुळी. म्हणजे 10 हातामध्ये अंगठ्या आहेत, निळा सावळा वर्ण आहे, कौस्तुभाचं मणी, श्रीवत्स लांछनाचं ते पदक, हे सगळं काही त्यांच्या अंगावरती शोभत आहे. मेखळे शोभा कटितटी क्षुद्रघंटांची ते ते दाटी वाकी तोडर बोभाटी गर्दताती अतिगजरे. चरणांगुष्टापासून भागीरथी वाहे मेदिनी अष्टदिक्पाळ अष्टकोनी विराजित साजिरे. शिव म्हणे माझे गुजवरिष्ठ ते केवळ भूवैकुंठ ते मूर्तीचे अर्चन सुबट महाभक्त करती हो. मग तेथीची आज्ञा घेऊन करावे रमेचे पूजन त्यावरी महासिद्धीचे अर्चन मग वैनतेय पूजावे. मग गरुडाला पण पूजन करायचं आहे. पहिलं पांडुरंगाची विष्णूची पूजा, मग रमेची लक्ष्मीची पूजा आहे, मग गरुडाची पूजा आहे. कात्यायनी आवरण पूजावे मग तेथून भैरव मंडळ अर्चून यंत्रपूजन यथाविधी. कात्यायनीचं व्रत केलं होतं गोपींनी श्रीकृष्णाला मिळवण्यासाठी, म्हणून इथं कात्यायनी आवरणाचं पण पूजन आहे. षोडशवर्ण यंत्र जे जे स्थळी जे जे दैवत तिथे पूजावे तेथे अनुक्रमे करोणी. अस्ताव्यस्त पूजिता देवता तरी दोष वाजे पूजकाच्या माता ऐसे हे पूजन तत्वता देवी तुझं सांगितले. माझे गुह्य परम ते बिंदुस्थान उत्तम जय भूवैकुंठ निजधाम माझे विश्राम स्थळ ते. नारद म्हणे सहस्र वदना उमेशी सांगत कैलास राणा तेची तुझ कथा जाना तुझ प्रती सांगितली. सूत म्हणे शौनका लागुनी जे वदला नारद मुनी ते तुम्हा ऋषी प्रती वंचुनी सांगितले यक्षणी. श्रीधर म्हणे यथामती ते कथा सांगे तुम्हा प्रती तुम्ही केवळ ब्रह्मानंद मूर्ती संत श्रोते सज्जन. इति श्री पद्मपुराणे पांडुरंग महात्म्ये बिंदुतीर्थ वर्णन नाम नवमाध्याय समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरी महात्म्य अध्याय 10वा. भगवान शंकर पार्वतीस त्या पंढरी क्षेत्राचा महिमा वर्णन करून सांगताना तिला एक सुंदर कथा सांगतात. ती अशी की पूर्वी उत्तर प्रदेशात यमुना नदीच्या काठावर एक सुश्रवा नावाचा ब्राह्मण, तो असा देवभक्त ब्राह्मण राहत होता. तो मोठा सश्रद्ध, शुद्ध, निर्मळ मनाचा आणि पवित्र असा होता. त्या ब्राह्मणास एके दिवशी स्वप्नात एक पवित्र सुंदर बिंदू स्थानासह श्री पांडुरंगाचे दर्शन घडले. ती नगरी, त्या नगरीतला तो देव, त्याचे ते अनुपम्य रूप पाहून त्याला अपूर्व असा आनंद झाला. तो मोठ्या भक्तिभावाने श्रीचरणास वंदन करण्यास पुढे झाला. तेवढ्यात त्याला जाग आली. जागा झाल्यावर त्याला ते स्वप्न आहे ते कळले. तो हरिचरणाचा स्पर्श दुरावल्याची मनास खंत वाटू लागले. ते क्षेत्र पाहण्याची, त्या देवाचे दर्शन घेण्याची त्याला एक विलक्षण अशी ओढ लागली. तो त्या क्षेत्राचा ठाव ठिकाणा हा अनेकांच्याकडे विचारू लागला, पण त्याबाबत माहिती देणारे असे कोणीच भेटले नव्हते. तो देवांना नेहमी प्रार्थना करत होता की देवा, तू मला स्वप्नात दर्शन देऊन तुझ्या भेटीची अनामिक अशी ओढ का लावलीस? आता तूच ती पूर्ण करून घे. मला तुझ्याकडे येण्याची वाट दाखवणारा कोणतरी जीवोद्धारक भेटू दे. आणि एक दिवस त्याचे भाग्य उजळले. दक्षिणेकडचा ब्राह्मण त्याच्या घरी आला. सुश्रवाने त्या प्रवासी ब्राह्मणाचे उचित असे स्वागत केले, पूजा केली, आग्रहाने भोजन वगैरे वाढले. त्यानंतर त्या दोघांचा संवाद चालू असताना सुश्रव्याने आपण स्वप्नात जे स्थान पाहिले आणि ते खरोखर खोटे आहे का, तुम्ही तुमच्या प्रवासात पाहिले आहे का, असे विचारू लागला. मग त्याने स्वप्नात पाहिलेल्या त्या स्थानाचे वर्णन केले. ते ऐकून तो प्रवासी ब्राह्मण म्हणाला, मित्रा, अरे ही तर आपली दक्षिण द्वारिका आहे, ही पंढरी आहे. काय अशी नगरी आहे? मग कुठे आहे? तिचे नाव काय? तिथे कसे जायचे? सुश्रवा अधीरतेने एकामागो एक प्रश्न विचारू लागला. तेव्हा त्यास ते स्थान महात्म्य जाणण्याची खरंच उत्कंठा आहे हे ध्यानात घेऊन त्या प्रवासी ब्राह्मणाने ते स्थान नेमके कोठे आहे, तिथे कसे जायचे याबद्दलची पूर्ण माहिती दिली. त्या प्रवासी ब्राह्मणाने जाता जाता सुश्रव्यास शुभाशीर्वाद दिला. पुढे खरोखरच विप्रवचनाप्रमाणे हा सुश्रवा त्या नगरीस येण्यास त्याचा योग आला. सुश्रवाने पंढरपूरला येऊन चंद्रभागेचे स्नान केले. पुंडलिकाची भेट आणि बिंदुस्थानावरील तो विटेवर कटिकर ठेवून उभा आहे त्या सावळ्या सुंदर मदनाचे दर्शन घेतले. सावळे सुंदर रूप मनोहर, स्वप्न सत्यात उतरले आणि चरण स्पर्श भेट स्वप्नात अंतरली होती ती त्याला प्रत्यक्षात घडली. त्याच्या डोळ्यातून कृतज्ञतेच्या आणि कृतार्थतेच्या गंगा यमुना वाहू लागल्या. ते स्थान आणि देवभेटीन तो सुखावला. भगवान शंकर पार्वतीला म्हणतात की देवी, या स्थानाची, या देवाची महतीच अशी आहे की इथे येणारा प्रत्येकजण त्याच्या प्रेमात पडतो. हे सखी, आता आणखीन एक माहिती ऐक. या बिंदुस्थानाच्या दक्षिण दिशेस एक भली मोठी विहीर आहे. तिचे पाणी अमृतासारखे गोड आहे. त्या पाण्याने केलेले स्नान आणि पवित्र तीर्थाचे प्राशन हे भक्त भाविकाला सर्व पाप आणि दोष यापासून मुक्त करते. तिथे एक शिळा असून त्यावर भगवान विष्णूंच्या पावलाच्या खुणा आहेत. त्यावरून त्या शिळेस विष्णुपद चिन्हांकित शिला असे म्हणतात. त्या शिळेच्या दर्शनाने आणि भक्तिपूर्ण पूजनाने उपासकाची सर्व पापे, वाईट कृत्ये दाही दिशास पळून जातात. तो पापमुक्त होतो. त्या स्थानी मध्यरात्रीच्या सुमारास अनेक देवदेवता आरती करण्यास येतात. या विष्णुपदाची पूजा आरती झाल्यावर देवदेवता त्या बिंदुस्थानावरील श्री पांडुरंग रूपातल्या नारायणाच्या आरतीस येतात. तिथेही आरती, नृत्य, गायन इत्यादी कार्यक्रम झाल्यावरती सर्वजण आपापल्या स्थानी परत जातात. जे कोणी अत्यंत पुण्यवान भाग्यवान आहेत अशा आर्तजीवांना तो सुंदर सुवास किंवा ते स्वर ऐकण्याचे भाग्य मिळते. देवी, या पांडुरंगाच्या बिंदुस्थानापासून जवळच असलेल्या लक्ष्मी तीर्थावर नारद, भीष्म, ध्रुव, प्रल्हाद, हनुमंत, बळीराजा हे भगवंत भक्त अजूनही सूक्ष्म रूपाने तपासाठी येऊन बसतात. चंद्रभागेच्या वाळवंटातील काही खडे हे शंख आणि चक्र या आकाराचे असतात. श्री गणेशाय नमः. पार्वती म्हणे ओ चंद्रमोळी, एक तेची उत्तम नवाळी, आणिक सांगे ये स्थळी, क्षेत्र महिमा कैसा तो. शिव म्हणे भुवनेश्वरी, ऐक कथेची नवलपरी. उत्तरे कालिंदीच्या तीरी, तप करी विप्र एक, पाराशर सरोवर, पुढे वाहे यमुना तीर. कालिंदी म्हणजे यमुनाच. सुश्रवा नामद्विजवर, महापवित्र तपिया तो. तो निष्पाप सात्विक ज्ञानी, परम प्रेमळ भक्त शिरोमणी, यम नियम साधुनी, सत्यवचनी सुशीळ. तो ब्राह्मण झाला निद्रिस्त, तव स्वप्न देखिले अद्भुत. बिंदुतीर्थाचा महिमा समस्त, मूर्ती घवघवीत देखिली. नवमाध्यायीचे स्थळ वर्णिले, तितकेचे स्वप्न त्याने देखिले. ब्राह्मणाचे चित्त हर्षले, जागा झाला सवेची. तो सुश्रवा नामा ब्राह्मण, चिंतातूर रात्रंदिन. म्हणे हे स्वप्नी जे देखिले स्थान, ते मज कोण दावील.
दिव्य वैकुंठ सदन म्या देखिले विराजमान. आता जागृती कैचे देखणे म्हणून ब्राह्मण तळमळी. कोणास पुसो आता, कोण सांगेल ही वार्ता, मज भेटी दे भगवंता रमाकांता श्रीहरी. जे जे येती ब्राह्मण त्यास पुसे वर्तमान. तुम्ही आला कोठून, स्वप्नेची खूण सांगा मज. ब्राह्मण परम प्रेमळ नयनी वाहे अश्रुजळ. तो एक विप्र तत्काळ येता झाला आश्रमा. ऐसा तो ब्राह्मण विसरून गेला देहभान. त्याचे त्याचे धरी चरण म्हणे ते निदान दावा हो. मग तया ते करोनी पूजन म्हणे येणे झाले कोठून, येरू सांगे वर्तमान दक्षिण दिशेहुनी मी आलो. तेथे ब्राह्मण मी क्षिती तो देखिली दक्षिण द्वारावती. तेथे विराजे पांडुरंग मूर्ती अतिकीर्तीन वर्णवे. भूवैकुंठ पांडुरंग नगर षोडशावरण यंत्राकार. मध्ये बिंदुस्थान पवित्र अतिसुंदर ते स्थळ. ऐकता ऐसे वचन श्रव्याने धरले चरण. म्हणे तू गुरु माझा धन्य तरी ते स्थान सांग कोठे. मग तो ब्राह्मण बोले वचन म्हणे उपकार केला मज लागून. मज स्मरविला भगवान आनंद पूर्ण केला त्वा. म्हणे दक्षिण द्वारिका पंढरी भूवैकुंठ महिवरी. म्हणे तेथे कैचा आला श्रीहरी ते सकळ ही सांगितले. उदंड तीर्थे पृथ्वीच्या ठाई परी ऐसा महिमा कोठे नाही. पुंडलिका लागी विटेवरी पाही परब्रह्म उभे ठाकले. दक्षिण दिशे माझारी कृष्णगोदेच्या अंतरी मध्ये उभा भीमातिरी कटिवरी कर ठेवून या. विश्वजनकाचा जनक विश्वजन प्रतिपालक विश्वतारक विश्वहारक विश्वव्यापक ते ठाई. ऐसे सांगोणी विप्र गेला तेथूनी सत्वर. मग तो सुश्रवा द्विजवर पंढरी ये पातला. चंद्रभागे करुणी स्नान घेतले पांडुरंग दर्शन. जे योगी यासी आगम्य पूर्ण ते ब्राह्मण पातला. बिंदुस्थानी मुख्यमूर्ती संपूर्ण पाहिली यंत्राकृती. परमानंदला चित्ती झाली विश्रांती जीवाची. ऐके भवानी ये सादर बिंदुतीर्थाचा महिमा थोर. त्याचे दक्षिण भागी थोर वापी एक आसेपा. रत्नमय पाषाणी जे बांधिली चौकोडणी तेथीचे उदक भवानी अमृतमय साजिरे. कमळे सुंदर विकासती भ्रमण रुंजीवरी घालती. मयूर रासे तितर खेळती नाना पक्षी अनेक. खर्जुरी पोपळी रातांजनी नारी केळी भेदित गगनी.
चाफा जाई जुई चंदन सुवासी वन शोभत. तेथे करिता स्नानपान सकळ पापा संवारण. तेथे अद्यापि पूर्ण प्रति तये दिसत आहे. मध्यरात्री ते स्थनी गायनाचा मंजुळ ध्वनी मनुष्य ऐकती श्रवणी मधुर गायन हरलेला. आपण सगळे आधी ऐकलेलं आहे कथा रूपामध्ये की तिथं रात्री देव वगैरे येतात, पूजन करतात, गायन नर्तन करतात. त्या दिशेला एक विहीर आहे, तिला लक्ष्मीची विहीर म्हणतात. तिचं देखील पाणी अतिशय तीर्थमय गोड आहे. आणि जे खरे सद्भक्त असतील त्यांना कुठून तरी सुवास येतो, गाण्याचा आवाज येतो. शिळा एक आहे ते स्थळी, त्यावर विष्णू पद मुद्रा उमटली. ध्वज वज्रांकुश मेळी वनमाळी स्पर्शित जे, ते विष्णुपदांकित शिळा श्वेतवर्ण ते निर्मळा, जे अवलोकिता तत्काळा पापासी पळ सुटतसे. 5 कोटी देवता व्यापित आहे ते आता, आरत्या घेऊन तत्वता मध्यरात्री निगती. बिंदुतीर्थ ओवाळून मागुती होती निमग्न, अष्टनायका येऊन नित्यगायन करताती. मध्यरात्री सुवास तेथे उठतो असं म्हणतात, ते वापी पाषाण बहुवस सिद्धभये असती पै. श्वेतपीतवर्ण शिळा म्हणजे पांढऱ्या आणि पिवळट रंगाची शिळा आहे. वरी वन्नी बिंदू दिसती डोळा, त्याचे पश्चिमे पाहता स्वलीळा क्षेत्रमूर्ती उभी असे. क्षेत्रात मुख्य पांडुरंग स्थान 20 कोटी देवी जाण, श्री विठ्ठलास ओवाळून करते पूजन मध्यरात्री. तेव्हा सुवासे करून परिमळ भरतसे अवघे गगन, किन्नर करती गायन पुण्यवंत जन ऐकती. देवांगना मिळोनी सकळ पाहती हरीचे मुखकमळ, अद्यापि पडीचा झळाळ पुण्यवंत देखती. जैसा जव आणि गहू तैसे तेथे पाषाण बहु, रक्त श्वेत समूळ तळी तेथे असते पै. म्हणजे काही लाल रंगाचे, काही पांढरट रंगाचे असे ते दगड तिथं जसे काही गहू आणि जव असावे तशा पद्धतीचे पाषाण तिथं आहेत. त्याचे ईशान्य लक्ष्मी तीर्थ जे पूर्वी वर्णले अद्भुत, तेथे सूत्रमूर्ती विराजत सभाग्ये पुजती ते ठाई. प्रल्हाद नारद भीष्मदेव बिभीषण हनुमंत बळी ध्रुव, पूर्ण धरुणी दृढ भाव लक्ष्मी तीर्थ तप करती. त्यातले हनुमंत, बिभीषण, ध्रुव, बळी हे सगळे चिरंजीव मंडळी आहेत. नारद तेथे वाळवंटी पाषाण शंखचक्राकार संपूर्ण, ते शिवरूप संपूर्ण भूमी जाणे पार्वती. ऐसे क्षेत्रयंत्र महिमा जाण तुझं सांगितला संपूर्ण. नारद सांगे शेषा लागून सुत शौनका सांगतसे. श्रीधर म्हणे पांडुरंगा माझे हतपदी, माझे हतपदी म्हणजे माझं हृदय, हतपद्मी म्हणजे हृदय पद्मी, रथपद्मी, निळभृंगा म्हणजे निळाभुंगा असतो तसा माझ्या हृदय कमळामध्ये तू येऊन राहा. श्री ब्रह्मानंदा अव्यंगा निर्गुण संगा गुरुराया. इति श्री पांडुरंग महात्म्ये तीर्थवर्णन नाम दशम अध्याय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.